श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, सूर्यनारायण व्रत कसे करावे, पौष महिना विशेष व्रत व सेवा कशी करावी, उपवास कधी व कसा सोडवावा, सोपी पूजा मांडणी व मंत्र व नियम. मैत्रिणींनो, बघता बघता मार्गशीर्ष महिना संपला आहे. आज अमावस्या आहे. आज मार्गशीर्ष महिन्याची समाप्ती होणार आहे आणि आता येत्या रविवारपासून आपल्याला पौष रविवारला सुरुवात होत आहे. आणि हा महिना नवीन वर्षातील हा पौष महिना असतो. इंग्रजी महिन्याप्रमाणेच जानेवारी हा पहिला महिना असतो. आता अर्धा महिना हा पौष डिसेंबरमध्ये आहे व अर्धा महिना हा जानेवारीमध्ये आहे. पौष महिन्यामध्ये पण बरेच सण साजरे होतात. भोगी सण आहे, संक्रांत आहे, किंक्रांत आहे, अशा प्रकारे बरेच सण हे साजरे होत असतात. सर्वात महत्त्वाचं पौष महिन्यामधील सण म्हणजेच व्रत म्हणायला हरकत नाही, सूर्यनारायणाचे व्रत. हे प्रत्येक रविवारी पौष रविवारी हे व्रत केले जाते. खरंच प्रत्येक रविवारी सूर्यनारायणाची पूजा व व्रत केल्याने आपल्याला आपल्या आयुष्यात बऱ्याच गोष्टींचे बदल घडतात. हे केल्यामुळे खूप मोठ्या आशीर्वाद प्राप्त होतो. सूर्यनारायणाकडून ही संपूर्ण जी सूर्यनारायणाकडून खूप मोठा आपल्याला आशीर्वाद वगैरे भेटत असतो. आता चला तर मग ही सर्व माहिती मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नक्की माझे नवीन नवीन व्हिडिओसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपल्याला काय उपवास करायचा आहे, आता पौष रविवार किती आहेत ते सांगते. यंदा यावेळी चार पौष रविवार आलेले आहे. तर कोणते, तर एकवीस डिसेंबरचा पहिला पौष रविवार आणि त्यानंतर अठ्ठावीस डिसेंबरचा दुसरा असेल. त्यानंतर चार जानेवारी म्हणजेच इंग्रजी नवीन वर्षातील जानेवारी महिन्यातील आणि नंतर अकरा जानेवारी अशा प्रकारे चार रविवार असणार आहेत. डिसेंबरमध्ये दोन रविवार व जानेवारीमध्ये दोन असे मिळून चार पौष रविवार असणार आहेत. आपल्याला चार रविवार झाले की उद्यापन करायचे आहे, कारण अठरा जानेवारीला अमावस्या आहे, त्यामुळे तुम्हाला अकरा जानेवारीलाच उद्यापन करायचे आहे. आता सूर्यनारायणाचे व्रत केल्याने काय फळ प्राप्त होते? जर हे व्रत मनोभावे व श्रद्धेने केले तर ज्याचे ज्याच ज्यांना ग्रह म मजबूत नाही आहे त्यांना जर हे व्रत केले तर ग्रह मजबूत होतात. सूर्यनारायणाची जर कृपा झाली तर आपले आयुष्य उज्ज्वल होते. हे व्रत मनोभावे केले तर अखंड सौभाग्य प्राप्त होते. आपल्याला ज्या इच्छा आहेत त्यासुद्धा पूर्ण होतात व समृद्धी, सुख, शांती प्राप्त होते. आपल्याला आळस असेल, काही आजारपण असेल, त्याच ब बरोबर आता हे हे असेल तर ते नक्की दूर होतं. आता हे व्रत कसे करावे, तर कसे करावे व कोणी करावे? तर अगोदर आपण व्रत करायच्या अगोदर, कोणते पण व्रत करायच्या अगोदर संकल्प करायचे असते की मी हे चार रविवार हे चे व्रत करणार आहे व ते तुम्ही माझ्याकडून काही अडथळा न येता करून घ्यावे, ही पौष रविवारचे व्रत असे म्हणून आपला संकल्प सोडावा. आपली इच्छा सांगावी. मनोभावे सेवा व्रत केले ना तर खरंच फलदायी होते. कोणतेही व्रत करताना नेहमी संकल्प करूनच सोडवावे. आता रविवारी आपल्याला लवकर सूर्योदयाच्या अगोदरच आपल्याला उठायचे आहे. एक घंटा अगोदर उठायचे आहे. आपल्याला रविवारी पाच किंवा साडेपाचला उठायचे आहे. दुसऱ्या वारी को किती वाजताही उठला तरी काही नाही, पण पौष रविवारी तुम्हाला खूप लवकर उठायचे आहे सूर्योदयाच्या अगोदर. सर्व कामे आप आटपून घ्यायची आहेत. घरातील सडा पाणी, रांगोळी वगैरे, आंघोळ वगैरे सर्व काही करून घ्यायचे आहे आणि लवकरच केस विंचरून घ्यायचे आहे, कारण सूर्योदयानंतर केस विंचरता येत नाही. जे व्रत करत असतात त्यांना हे व्रत कोणी करावे तर सुवासीनबाई करू शकते, मुले करू शकतात, पुरुष मंडळी करू शकतात, विधवा स्त्रिया करू शकतात, गर्भवती स्त्री असेल तर त्या पण करू शकतात. सकाळी साडेआठच्या आतमध्येच आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. सर्वात अगोदर घर स्वच्छ करून, अंगण स्वच्छ करून झाल्यानंतर उंबरठा लेपन करायचे आहेत. लक्षात ठेवा, उंबरठा आपण कोणतेही व्रत करतो तेव्हा उंबरठा लेपन करणे हे खूप जरुरी असते. त्याचबरोबर आता आपण सूर्य नारायणासाठी काही करणार आहोत, तर ते म्हणजे एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचे आहे. त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा व थोडे तिळगूळ टाकायचे आहे त्या पाण्यामध्ये व ज्या ठिकाणी सूर्योदय होतो, ज्या ठिकाणी तुमच्या घरातून दिसत आहे त्या ठिकाणी म्हणजेच पूर्व दिशेला तोंड करून आपण ते पाणी सूर्याला अर्पण करायचे आहे व सूर्याला ओ सूर्याय नमः असे म्हणायचे आहे. जे तुम्हाला मंत्र येतात ते म्हणायचे आहे व स्वतःभोवती तीन प्रदक्षिणा घालायच्या आहे. अशा प्रकारे आपण सूर्यनारायणाला नमस्कार करायचा आहे. आता ही पूजा कुठे करायची तर <clears throat> ही पूजा घरात पूर्व दिशेला करू शकता किंवा तुळशीजवळ पूजा मांडणी केली तर अतिउत्तम. खरं तर सूर्यनारायणाच्या कोवळ्या किरणामध्ये ही पूजा मा मांडणी करावी. अशी मांडणी करावी. तुमच्या गॅलरीमध्ये करू शकता, त्याचबरोबर टेरेसवर सूर्यनारायणाची किरणे येत असेल त्या ठिकाणी करावे, वरती करावे, करू शकता. तसेच कुठेही तुम्ही करू शकता. जर तुमच्या घरात आस आसपास जागा वगैरे नसेल, टेरेस नसेल, गॅलरी वगैरे काही नसेल तर तुम्ही बिनधास्त देवघरामध्ये देवघराच्या समोर पूजा मांडणी करू शकता. या व्रताच्या दिवशी तुम्ही पिवळे किंवा पांढरे वस्त्र परिधान करा करू शकता. ज्या ठिकाणी पूजा मांडणी करणार आहात ते ठिकाण स्वच्छ पुसून स्वच्छ झाडून वगैरे घेऊन पुसून गोमूत्र टाकून त्या ठिकाणी रांगोळी म्हणजेच स्वस्तिक काढायचे आहे. त्याच्यावर हळदी कुंकू वगैरे व्हायचे आहे. आणि आता तुम्ही पाट ही पूजा करण्यासाठी तुम्ही पाट किंवा चौरंग पूजा मांडणीसाठी घेऊ शकता. त्यावर पिवळा पिवळे वस्त्र किंवा लाल वस्त्रही त्याच्यावर ठेवू शकता. तुमची तुम्ही जसं करत असाल त्याप्रमाणे, तुमची इच्छा असेल त्याप्रमाणे. आता रां रांगोळीने सूर्यनारायणाची प्रतिमा काढायची आहे व आपल्या आपण ज्या ठिकाणी असे बसलो आहे त्या ठिकाणी डाव्या बाजूला व सूर्यनारायण जे आपण काढला आहे पाठाच्या तिकडच्या उजव्या बाजूला म्हणजेच आपल्या डाव्या बाजूला गायचे पावले काढायचे आहेत व आपल्या उजव्या हाताला आदित्य रानूबाई काढायची आहे. या कोण आहेत आदित्य रानूबाई? तर सूर्यनारायणाची पत्नी आहेत. दोन आदित्य रानूबाई काढायच्या आहेत. कोणाकडे बाळकृष्ण ठेवण्याची पद्धत असेल तर तुमच्याकडे तुमच्या ठिकाणी जशी तुमची पद्धत आहे बाळकृष्ण वगैरे ठेवायची त्या पद्धतीने तुम्ही बाळकृष्ण वगैरे ठेवू शकता. त्याचबरोबर गणपती बाप्पा म्हणून एका ठिका साईडला तुम्ही सुपारी स्वरूपात गणपती बाप्पाची स्थापना करू शकता. थोडेसे अक्षदा वगैरे ठेवून त्याच्यावरती सुपारी वगैरे ठेवायची आहे. आणि वस्त्रमाळ ही वस्त्रमाळही आपल्याला अर्पण करायचे आहेत. आदित्य रानूबाईला अर्पण करायचे, सूर्यनारायण देवाला पण आपल्याला वस्त्रमाळ अर्पण करायचे आहे. आपण पूजेमध्ये जे काही ठेवले आहेत तर हळदी कुंकू सर्वांना अर्पण करायचे आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना जे आहेत त्यांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. सर्वात अगोदर जेव्हा आपण पूजा मांडणी करणार आहोत तेव्हाच धूप दीप सर्वात अगोदर प्रज्वलित करायचे आहेत, लक्षात ठेवा. त्यानंतर आपल्याला तिथे बोर, गाजर, पेरू, ऊस, गव्हाच्या ओंब्या हे साहित्य जे आहेत ते पूजे ठिकाणी ठेवायचे आहेत. मनोभावे हे पूजा करायची आहे, लक्षात असू द्या. त्याचबरोबर तांदूळाच्या खिचडीला खूप मान असतो. दिवसभर या दिवशी आपल्याला उपवास करायचा असतो. आता कोणी फलहार करू शकता, कोणी खिचडी खाऊ शकतायत, ज्याला जसे पटेल तसे करू शकतायत. परंतु काही काही ठिकाणी फलहारच केला जातो. आता पूजा मांडणी झाल्यानंतर आदित्य रानूबाईची कहाणी वाचन करायचे आहे आणि ती कहाणी वाचताना आपण एकट्यानेच नाही कहाणी वाचायची, तर कोणाला तरी ऐकवायची आहे. घरातील कोणी मंडळी असेल, वयोवृद्ध वगैरे कोणी पण असेल तर त्यांना, घरात कोणी नसेल त्या टायमिंगला अवेलेबल तर आपले शेजारी कोणी असेल तर त्यांना बोलून त्यांना ही कहाणी ऐकावी. पण ऐकायला सांगायला हवी. त्याचबरोबर तुम्ही आय त्याच्यानंतर प्रसाद वगैरे दाखवायचा आहे. त्याच्यानंतर सूर्याची आरती करायची आहे. सूर्य मावळण्याच्या आतमध्येच तुम्ही उपवास सोडवायचा आहे. ज्या भागात जसे कोणत्या टायमिंगला सोडत असतात, काही काही ठिकाणी वेगवेगळ्या टायमिंगला उपवास सोडतात, संध्याकाळी वगैरे, काही काही ठिकाणी दिवस मावळण्याच्या अगोदरच हे करतात, उपवास सोडतात. या ज्याप्रमाणे तुमच्याकडे करतात त्याप्रमाणे हा उपवास सोडायचा आहे. आपल्याला या पौष महिन्यामध्ये बिलकुल मांसाहार करायचा नाही हे लक्षात ठेवा. या दिवशी आळस करू नका. कुठल्याही प्रकारचे भांडणं वगैरे रविवारी पौष महिन्यामध्ये रविवार असेल त्या दिवशी भांडणं वगैरे असा प्रकार काही करू नका, कटकटी करू नका, काही करू नका, हे लक्षात ठेवा. त्याचबरोबर मांसाहार पण करायचा नाही. अशा प्रकारे आपण जे चार रविवार पौष महिन्यातील आहे त्याचे व्रत मनोभावे करा, त्याचे फल तुम्हाला नक्की भेटेल. सूर्यनारायणाची आपल्यावर कृपा झाली ना, खूप खूप चांगलं असं घडत जातं, होत असतं आणि होतच असतं. त्याच्यासाठी आपण मनोभावे ही सूर्यनारायणाची पूजा व्रत हे करावे. जर मैत्रिणींनो तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.